मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये आपण Police Bharti संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत की जेणेकरून मित्रांनो तुम्हाला याच्यामध्ये जी काही आता पोलीस भरतीची जाहिरात आलेली, अर्ज भरायला सुरुवात झालेली, त्याच्यामध्ये तंतोतंत आणि एक्झॅक्टली कळेल की मला आता करायचं काय आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे तुमचं ग्राउंड कधीपर्यंत होणार आहे, तुम्हाला आता ग्राउंडसाठी किती वेळ भेटतो, सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला हे चार गोष्टी मित्रांनो मी सांगणार आहे, नवीन नियम, की जेणेकरून मित्रांनो या गोष्टी लक्षात घेऊनच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. अदरवाईज मित्रांनो तुमची निवड पण रद्द होऊ शकते किंवा मित्रांनो तुम्हाला बाद केलं जाऊ शकतं. तर हे कोणकोणत्या गोष्टी आणि ग्राउंड कधीपर्यंत होईल तर सर्व काही डिटेलमध्ये याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. Police Bharti संदर्भात येणाऱ्या नवीन समोरच्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, Police Bharti अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि आता फक्त काहीच विद्यार्थ्यांजवळ कालावधी शिल्लक आहे आणि अजून सुद्धा विद्यार्थी संभ्रममध्ये आहेत की मी किती अर्ज भरू शकतो, माझा ग्राउंड कधीपर्यंत होईल आणि मी जर या ठिकाणी असं असं केलं तसं तसं केलं. आता मित्रांनो जे मी तुम्हाला सांगतोय तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये जे पाच चार मुद्दे सांगणार आहे त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती क्लिअर होणार आहे, त्याच्यामुळे लक्षात घ्या. आणि तुम्हाला हे पण सांगतो की तुमचं ग्राउंड कधीपर्यंत तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, पहिले म्हणजे फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की मित्रांनो तुम्ही एकाच घटकात एकाच पदासाठी अर्ज करू शकतात. लक्षात घ्या, तुम्ही डबल अर्ज भरू शकत नाही आहे, कारण मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणात मित्रांनो गोंधळ झालेला आहे डबल अर्जामुळे. त्यावेळेस शासनाने मित्रांनो त्याचमुळे या गोष्टी लक्षात घ्यायच्या. म्हणजे तुम्हाला मित्रांनो आणण्याच्या प्रयत्नामध्ये मित्रांनो संपूर्ण नमूद केलेलं आहे की तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे तुम्ही एकाच पदासाठी एकाच घटकात अर्ज करू शकतात, तुम्ही अदर ठिकाणी अर्ज करू शकत नाहीये. जर डबल अर्ज भरला तर मित्रांनो तुम्हाला अडचण येऊ शकते. ठीक आहे, लक्षात घ्या, हा पहिला मुद्दा झाला. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो असा होता, जर तुम्ही चुकीची माहिती दिली मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या, सर्वच विद्यार्थ्यांना सांगतोय, त्याच्यामध्ये पुरुष असो किंवा महिला, जर चुकीची माहिती तुम्ही दिली मित्रांनो तर लक्षात घ्या, चुकीची माहिती दिल्यावरती डायरेक्ट मित्रांनो कोणत्याही टप्प्यावर तुमची उमेदवारी रद्द होईल मित्रांनो, म्हणजे तुम्हाला तिथून बाहेर काढतील भरती प्रक्रियेमधून. त्याच्यामुळे लक्षात घ्या, कोणत्याही टप्प्यावर तुमची निवड बाहेर करण्यात येईल मित्रांनो, म्हणजे निवड रद्द करण्यात येईल मित्रांनो, म्हणजे उमेदवारी असो किंवा निवड असो मित्रांनो लक्षात घ्या, कुठल्याही टप्प्यावरती चुकीची माहिती दिल्यास. हे झाले दोन मुद्दे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो असा आहे की तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की अर्ज भरण्याची जी काही डेट आहे तर ती पाहू शकतात की पाच तीन दोन हजार चोवीस आहे आणि मित्रांनो शेवटची तारीख एकतीस तीन दोन हजार चोवीस आहे. तर लक्षात घ्या, तर या कालावधीमध्ये जर तुम्ही डॉक्युमेंट काढले आणि जर फॉर्म भरला तरच तुमचे डॉक्युमेंट ग्राह्य धरले जातील.
जर एकतीस मार्च नंतर तुम्ही डॉक्युमेंट काढले मित्रांनो, अर्ज भरण्याची मुदत संपली आणि त्याच्यानंतर डॉक्युमेंट काढले आणि ते तुम्ही घेऊन गेले आणि मला पाहिजे हे आरक्षण, माझा हा फायदा, मला हे पाहिजे, भूकंपग्रस्त, मला प्रकल्पग्रस्त पाहिजे, त्या ठिकाणी जर तुम्ही असं सादर केलं तर मित्रांनो ते ग्राह्य धरलं जाणार नाही आहे. तुम्हाला तिथून मित्रांनो ते आरक्षण बी प्राप्त होणार नाही आहे आणि त्या गोष्टीचा फायदा बी होणार नाही आहे. म्हणजे तिथं मित्रांनो जर तुमची निवड झालेली असेल भूकंपग्रस्त किंवा दुसऱ्या आरक्षणामुळं तर ती निवड रद्द होईल मित्रांनो, लक्षात घ्या. तर मित्रांनो तुम्हाला हे डॉक्युमेंट लक्षात घ्यायचे की एकतीस तारखेच्या आतच काढायचे आणि त्याच्यावरती फॉर्म भरायचा आहे. एकतीस नंतर काढले तर त्याचा तुम्हाला कुठलाही फायदा होणार नाही असं स्पष्ट याच्यामध्ये लिहून सांगण्यात आलेलं आहे. तर हे झाले मित्रांनो मुद्दे. आता याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, मागच्या वेळेस पण हा नियम होता की तुम्हाला मित्रांनो तुमची निवड एकाच दहाप्रमाणे एका पदासाठी होणार आहे, लक्षात घ्या. म्हणजे पुढच्या टप्प्यासाठी अगोदर ग्राउंड होणार आहे, त्याच्यानंतर लेखी परीक्षा. जर तुम्हाला लेखी द्यायची असेल तर तुम्हाला कमीत कमी मित्रांनो एकाच दहाप्रमाणे गुण असले पाहिजेत मित्रांनो, लक्षात घ्या. तर हे मित्रांनो या गोष्टींचं तुम्हाला ध्यान ठेवायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने या गोष्टी मित्रांनो चुकीचं या ठिकाणी माहिती पण देऊ नका, त्याच्यानंतर डबल डबल अर्ज बी भरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे एकतीस तारखेच्या आत डॉक्युमेंट काढून घ्या मित्रांनो, या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. आता याच्याहून महत्त्वाचं म्हणजे तुमचं ग्राउंड कधीपर्यंत होईल, तर बघा मित्रांनो एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला माहितीच आहे की अर्ज भरण्याची मुदत आहे, त्याच्यामुळे मित्रांनो मार्च महिना पुरा चालला गेला. त्याच्यानंतर मित्रांनो एप्रिल, त्याच्यानंतर मे आणि जून. तर मित्रांनो मे किंवा जूनमध्ये म्हणजे मे आणि जूनमध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कारण जवळपास अर्ज भरून मित्रांनो एक ते दीड महिन्यामध्ये एक दीड महिन्यामध्ये तुमचं ग्राउंड होत असतं. म्हणजे मार्च गेला, एप्रिल गेला, म्हणजे मे महिन्यामध्ये आणि जूनमध्ये तुमचं ग्राउंड होईल मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मित्रांनो हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुमच्याजवळ आता कालावधी मित्रांनो कमीत कमी जर आपण विचार केला तर दीड ते दोन महिन्यांचा कालावधी आहे मित्रांनो, दोन महिन्यांचा. यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. तर लक्षात घ्या, डबल डबल फॉर्म तुम्ही भरू शकत नाही आहे, चुकीची माहिती पण देऊ शकत नाही आहे. जर अशा गोष्टी तुम्ही केल्या तर तुमची निवड कोणत्याही टप्प्यावर किंवा मित्रांनो उमेदवारी रद्द होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे लक्षात घ्या काळजीपूर्वक मित्रांनो आणि जास्तीत जास्त तयारी करा. संधी मित्रांनो मोठी सगळ्याच विद्यार्थ्यांना भेटलेली आहे, त्यामुळे एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. तर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि मित्रांनो या गोष्टी लक्षात ठेवून अर्ज भरा. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर पण करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर पोलीस भरती संदर्भात समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.